त्या परमशक्तीला हृदयस्थ धारण केलेल्या विश्वात्मक गुरुदेवांच्या चरणी वंदन करतो. मागच्या रविवारी चैतन्य कुटी येथील सिद्ध परंपरेचे श्रीपाद तीर्थ स्वामी महाराज यांचं अपूर्व असं आपण दर्शन, प्रवचन आणि ध्यानाच्या अनुभूतीचा प्रत्यय आपण सर्वांनी घेतला. त्यावेळी ओंकार जी जाधव वकील साहेब यांनी जी प्रवचन केलं, जी काय माहिती सांगितली योगाबद्दल, देत आहे मोक्ष असे आयता श्रवणेची माझी, म्हणजे त्यांनी सांगितलं की एक सुगरण आहे की जी संपूर्ण साहित्य जमा करून त्याचं मिष्टान्न तयार करून मग ती भोजन करते, आणि एक दुसरी व्यक्ती आहे जे फक्त त्या मिष्टान्न तयार झालेल्या ताटावर बसते, आयतं खायला मिळणं. तसा हा ध्यान योगाचा मार्ग आयतं मिळवून देणार आहे. कारण का या मार्गामध्ये परमार्थाकड, परमेश्वराकड, परमतत्वाकड जाण्यासाठी श्रेय, ज्ञेय आणि गेय असे तीन प्रकारचे मार्ग सांगितले शास्त्रकारांनी. आणि या तीन प्रकारच्या मार्गामध्ये गेय या शा मार्गापर्यंत आपल्याला पोचायचं आहे. श्रेय म्हणजे आपलं भौतिक जीवन सुसज्ज व्हावं, आरोग्यपूर्ण व्हावं, समृद्ध व्हावं याच्यासाठी मिळणारं ज्ञान. इथपर्यंत आपलं जीवन परिपूर्ण नाहीये. हे संपूर्ण समाधान झाल्यानंतर सुद्धा अनेक जे विश्वातले श्रीमंत लोक आहेत, समृद्ध लोक आहेत, त्यांना विचारण्यात आल्यानंतर त्यांनी सांगितले की इथं सुद्धा माझ्या मनाचं समाधान झालेलं नाहीये, याच्या पुढं काय आहे? तर ते जाणून घेण्याचा मार्ग म्हणजे ज्ञेय मार्ग आहे. ते गुरु करून देतात. व्यवहारातले गुरु शिक्षक जे असतात ते आपण जीवन कसं समृद्धपणे जगावं हे शिकवतात, परंतु आपल्याला या समृद्ध जीवनाचा मूळ पाया ज्याच्यामध्ये समाधान, शांती आणि प्रेम आहे ते प्राप्त करून घेण्यासाठी कोणत्या तत्वबोधाची गरज आहे ते तो तत्वबोध जाणून घेणारा गुरु मिळाल्यानंतर तो सांगणारा मार्ग म्हणजे ज्ञेय मार्ग आहे.
पण ह्या नियमार्गानं म्हणजे पदार्थ कसा बनवायचा हे जाणून उपयोग नाही आणि बनवला तरी समोर दिसून उपयोग नाही, तर तो प्रत्यक्ष ज्यावेळी आपल्या जिभेवर पडल आणि आपल्या संपूर्ण हृदयाला, मनाला आणि शरीराला तृप्त करल. साखर गोड आहे म्हणण्यात मजा नाही, ती खाल्ल्यानंतर कळते. तर तो जो अनुभूतीचा मार्ग आहे तो अनुभूतीचा मार्ग म्हणजे गेय मार्ग आहे. म्हणून नामदेवरायांनी सुद्धा म्हणलंय की ज्ञानदेवी ग्रंथश्रेष्ठ ज्ञानेश्वरी, पण एक तरी ववी अनुभवावी. आणि अनुभवण्याच्या मार्गाकडे जायचं असेल तर ध्यानाशिवाय अन्य मार्ग नाही. अनेक जन्म संप्राप्त कर्मबंध विदाहिने. अनेक जन्म, माऊली म्हणतायत की मी अनेक जन्म पुण्य करत आलो तेव्हा ह्या विठ्ठलाचं चरण दिसलं. त्या विठ्ठलाच्या चरणापर्यंत जे शमचरण आहेत त्याचे, ते जर आपल्याला दिसायचे असतील तर आपल्याला या डोळ्यानं ते दिसणार नाहीत. कारण का या डोळ्यानं जर दिसले असते तर परमात्म्याने भगवान अर्जुनापुढं संपूर्ण आपलं विश्वरूप प्रगट केलं होतं. पण अर्जुन नुसता कावरा बावरा बघायला लागला. भगवान म्हणतायत बघ माझं रूप. अर्जुन म्हणतोय कुठं आहे, मला काहीच दिसत नाहीये. मग भगवान म्हणतायत विसरून गेलो अर्जुना, जव नाश नाही पवना तज वाचा अतगगनी नाद बनून घुमे. अरे तुला विसरूनच गेलो मी की तुला मी माझं रूप बघ म्हणतोय दिव्य, पण तुला दिव्य दृष्टी मी प्रदान केली नाही. आणि मग त्यांनी सांगितलं तसं की भगवंताने आलिंगन दिलं आणि हे हृदयीची ते हृदयी घातले. भगवंताने अर्जुनाला दिव्य दृष्टी प्रदान केली आणि मग अर्जुनाला जिकडं पाहावं तिकडं भगवान परमात्म्याचं दर्शन झालं. पण ती दिव्यदृष्टी प्राप्त करणं म्हणजे ही दृष्टी नाही, ती दिव्यदृष्टी ही डोळे झाकल्यावर प्राप्त होते. या डोळ्यानं पाहायला गेलं तर हे सृष्टी जी आहे आपल्याला आत्ता आहे तशीच दिसती, पण जेव्हा आतली दृष्टी प्राप्त होती म्हणजे त्याला योगा योगकारांनी, शास्त्रकारांनी किंवा ज्ञानीजनांनी त्याला तृतीय नेत्र म्हणलंय की ज्या आज्ञाचक्राच्या ठिकाणी आहे त्या तृतीय नेत्राचा दरवाजा ज्यावेळी उघडतो तो उघडल्यानंतर मग आपल्याला ह्या विश्वाच्या मुळाशी जी स्पंदन करणारी चैतन्य शक्ती आहे त्या चैतन्य शक्तीचं कार्य समजायला लागतं. म्हणून आणि ते कार्य समजण्यासाठी आपल्या मनाचं, आपल्या शरीराचं, आपल्या विचारांचं आणि आपल्या आत्म्याचं शुद्धीकरण गरजेचं आहे, बुद्धीचं.
म्हणून विचार, बुद्धी, मन याचं शुद्धीकरण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते चैतन्य तत्व अनुभवाला येत नाही. म्हणून आपण ही जी साधना करतोय रोज ओंकार, म्हणजे दर रविवारी तरी कमीत कमी आपण इथं करतोय, त्याचा जर मूळ गाभा आपण बघितला तर या ओवीशी साधर्म्य असणार आहे. तैसा मनाचा मारून मारिता, इंद्रिया दुःख न देता, येथे मोक्ष असे आयता श्रवणेची माझी. निस्त ऐकल्यातच माऊली म्हणतात माझं लक्ष देऊन ऐकलं तरी मोक्ष आहे. आता ऐकणं ही प्रक्रिया कधी पूर्ण होते? आता एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीला जर एखादं काम सांगितलं की अमुक अमुक वस्तू घेऊन ये, आणि ती व्यक्ती ऐकतेय पण जागेवरून उठत नाहीये, मग आपण काय म्हणतो, अरे अमकं अमकं तुला काम सांगितलंय. मग ती व्यक्ती म्हणतो हो मी ऐकलंय की. पण आपण परत त्याला काय म्हणतो, नीट ऐकू येत नाही का तुला? म्हणजे नीट ऐकणं म्हणजे काहीतरी वेगळं आहे, नुसतं ऐकणं वेगळं, नीट ऐकणं म्हणजे काय, जेव्हा ती काम सांगितलंय ती व्यक्ती करल तेव्हा ते ऐकणं पूर्ण झालं. तसं हे जे श्रवण आहे माऊली म्हणतात ते श्रवण जर तू नीट प्रकारे केलं म्हणजे ऐकलं तर ही जी आपण ओंकार साधना आहे ती ओंकार साधना जर आपण पूर्णपणे ऐकता ऐकताच आपल्याला, जसं जनक म्हणतात अष्टावक्राला म्हणतात की ज्ञान कधी होईल, तर अष्टावक्र म्हणतात घोड्यावर मान टाकावी इतक्या वेळात होईल. घोड्यावर बसायला किती वेळ लागतो तितक्या वेळात होईल, पण ते तसं ऐकलं तर. मग तसं ऐकणं म्हणजे काय, याला समजून घेतलं. म्हणूनच बारा बारा वर्ष आपल्याकडं गुरूंच्या सेवेमध्ये घालवायला सांगितले. गुरूंच्या चरणावर किंवा गुरूंच्या सानिध्यात किंवा गुरुवचनांमध्ये आपल्याला लक्ष देऊन ऐकल्यानंतर बारा बाराशा वर्षांनी शिष्यांना तत्वबोध झालाय. मग ते ऐकणं परिपूर्ण होतं. मग ते ऐकणं थोडंसं आपण ह्या आपण जे रोज साधना करतोय षडचक्रांची, घरी करत असतील कोणी, पण कमीत कमी इथं आल्यानंतर तरी आपण करतो रविवारी, की आपल्या मुलाधार चक्रामध्ये चार पाकळ्यांचं कमळ आहे आणि जिथली देवता गणपती आहे. चतुर्थीला आपण जातो, नावच ती चतुर्थ तिथी आहे, म्हणजे चार पाकळ्यां पाकळ्यांचं कमळ आहे. जनरली आपल्याला माहित नाही की हे सगळं योगाशी जोडलेलं आहे. आणि गणपतीचा रंग लाल आहे, मुलाधार चक्राचा रंग सुद्धा लाल आहे. गणपतीला शेंदूर आणि त्याला फूल सुद्धा लालच लागतं. तुमच्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा योगी लोकांनी योग आणलाय.
तो आपल्याला फक्त काय आहे, ज्ञात नाही, आपल्याला माहिती नाही तो. म्हणून चार पाकळ्यांचं कमळ निरंतर तिथं ध्यान केल्यानंतर तिथं असणारी जी निद्रिस्त म्हणतो ज्याला आपण, की जी बहिर्मुखी आहे शक्ती, ती फक्त अंतर्मुखी करायची आहे. म्हणजे काय करायचंय, एक गोष्ट छोटीसा छोटासा दृष्टांत की भगवंताने लोणी चोरायला गेले भगवान बाळकृष्ण सगळ्या सवंगड्यासहित, आणि गवळणीनं ठरवलं होतं की आज ह्याला पकडायचं, म्हणून बाहेरून गपचूप कडी घातली आणि यशोदेकडं सगळ्या गवळणी तक्रार करायला गेल्या. आणि श्रीकृष्णाने सगळ्या सवंगड्यांना सांगितलं, चला आपण आता लोणी खाऊ. लोणी कुठं टांगलेलं आहे? माठामध्ये. ही लीला परमात्म्याची योगाचं सदृश्य रूप आहे, योगाचा तत्वबोध आहे. तो समजल्यानंतर मग आपल्याला योग किती सहजपणे सांगितला कथाकारांनी, त्याच्यात रहस्य आहे. तर ते जे माठातलं लोणी आहे ते ह्याच माठात आहे, दुसरा माठ नाही कुठं. हा जो माठ आहे याच माठात ते आत्मज्ञान रूपाचं लोणी आहे. आणि ते लोणी खायसाठी परमात्मा कृष्णच लागतो आणि कृष्णाचे सवंगडी होऊन आपण जायचंय. पण परमात्म्यानं सांगितलं की गवळणीची दारावर थाप पडली, आता याला पकडणार. मग सगळे सवंगडी म्हणले, देवा आता कसं करायचं? कृष्ण म्हणला वरती सवनं आहे सवनं, त्याला गवाक्ष म्हणलंय संस्कृतमध्ये. याच्यातून आपण सगळे जाऊ, कसं जायचं? देव म्हणला कसं जायचं ते मी बघतो, फक्त तुम्ही काय करा, डोळे झाका. या प्रपंचरूपी मायेतून सुटायसाठी या गवाक्षातून आपल्याला बाहेर पडायचंय. आणि त्याच्यातून बाहेर पडायचं असेल तर परमात्मा, सद्गुरू, गुरुदेव, कृष्ण हे सगळे सांगतायत, काय कर, डोळे झाक. डोळे झाकले म्हणजे यातून बाहेर. आता दोन प्रकारचे डोळे झाकणे, एक आपण झोपतो ते पण डोळे झाकणे, आणि एक जागृत अवस्थेत डोळे झाकणं म्हणजे ध्यान आहे. आणि हे जे डोळे झाकणं आहे ते डोळे झाकणं भगवान परमात्म्याने सांगितलं की डोळे झाका, मी तुम्हाला बाहेर काढतो. पण पेंद्याच्या मनात आलं, असं कुठं होतंय का? आपल्या पण मनात येतंय सहजच, डोळे झाकून कुठं देव मिळतो काय?
हे काय तरच सांगतेत, सगळे सांगतात देवाचं दर्शन घ्या, दर्शन घ्या, दर्शन घ्या, पण देवाचं खरं दर्शन डोळे झाकल्यावरच होतंय. म्हणून त्या पेंद्याच्या मनात, आपल्या मनात जशी शंका आली तशी त्या पेंद्याच्या मनात पण शंका आली आणि त्याने हळूच डोळे उघडले. तर अर्धा सवण्याच्या बाहेर आणि अर्धा खाली, मधीच अडकला. आपल्याला तसं अडकायचं नसलं तर डोळे उघडत जाऊ नका. त्या त्या या गवाक्षातून आपल्याला जर बाहेर पडायचं असेल तर ते आत्मरूपी लोणी सद्गुरूंच्या कोपरातून, कृष्ण काय म्हणतोय, कृष्ण परमात्मा खातोय लोणी आणि सगळे सवंगडी म्हणतायत देवा तूच लोणी खायला लागलाय, आम्हाला देतो का नाही? देव म्हणतोय माझ्या कोपरातून जे वगळून खाली येतंय ते तुम्ही खावा. कारण का ते थेट आत्मरूपाचं लोणी पचवणं एवढं सोपं, ते गुरुच्या मुखातूनच आपल्याकडं आलं पाहिजे, त्याशिवाय ते आपल्याला पचत नाही. फार गहन विषय आहे. एक मूलाधार चक्राचं सांगायचं म्हणलं तर आपल्याला दोन चार आठवडे जातील, पण हे जे आपण करतोय ते पण आपल्याला समजलं पाहिजे की या मूलाधार चक्राची शुद्धता झाल्यानंतर आपल्यातली जी कामशक्ती आहे, जो विकार आहे, जी इच्छा आहे ती कमी व्हायला चालू होते. तिथला तमगुण आहे तो तमगुण कमी होतो आणि मग शुद्धता यायला लागते. मग वर आल्यानंतर अतिशय सुंदर असं स्वाधिष्ठान चक्र आहे, त्या स्वाधिष्ठान चक्राची जागृती झाली की मग प्रेम निर्माण व्हायला लागतं. मणिपूर चक्रामध्ये आल्यानंतर गंध, म्हणजे आपण जे म्हणतो विष्णूंच्या नाभीतून कमळ उगवलंय, तर आपण जो श्वास घेतोय आत्ता सध्या तो फक्त इथून घेतोय, हृदयातून घेतोय. कारण का आपण जागा असतो ना तेव्हा आपला श्वास हृदयातून चालतो आणि आपण झोपल्यानंतर नीट बघायचं, छाती हलत नाही, पोट हलतं. विश्रांती कधी मिळते तर श्वास जेव्हा नाभीतून येतो तेव्हा पूर्ण विश्रांती मिळते. म्हणजे आपण परमात्म्याच्या पायापाशी जाऊन येतो आणि परमात्म्याच्या पायापाशी जाऊन आल्याशिवाय आपल्याला समाधान मिळत नाही. म्हणून या नाभीच्या ठिकाणातनं जोपर्यंत श्वास निघत नाही, आणि कुठलीही गोष्ट साधी गोष्ट आहे, आपण काय म्हणतो काही प्राप्त करायचं असेल तर बिंबीच्या देठापासून गेल्याशिवाय बिंबीचा देठ तुटल आणि मग तेव्हाच देव भेटल. नाभीच्या ठिकाणी सगळं आहे. या नाभीच्या ठिकाणी ज्यावेळेस आपली जागृती होईल, शक्ती पोचल, तिथून श्वास घ्यायला सुरुवात होईल, तेव्हा काय म्हणले, भगवान विष्णूंच्या नाभीतून कमल बाहेर निघलं. ज्याचा श्वास निरंतर नाभीतून यायला चालू होतो का, त्याच्या शरीरातून सुगंध यायला चालू होतो. म्हणून कधी कधी आपण अनुभव घेतो, आला पण असेल बऱ्याच वेळा, की एखादे सत्पुरुष आल्यानंतर त्यांच्या शरीरातून सुगंध यायला लागतो.
माईंचे बारा तासाच्या वेळात झालं होतं तसं.
अदृश्य
माई मी अनुभवलाय तसं.
अदृश्य स्वरूपात सुद्धा सत्पुरुष येऊन जातात, त्यावेळेस सुद्धा सुगंध यायला चालू. त्याचा अर्थ ज्यांचा नाभीतून श्वास चाललेला आहे त्यांच्या शरीराचा सुगंध यायला चालू होतो. आपल्या पण जीवनात सुगंध आणायचा असेल तर आपल्याला श्वास कुठून घ्यावा लागेल? नाभीतून घ्यावा लागेल. आणि नाभीतून श्वास घेण्याची प्रक्रिया ओंकार साधना आहे. पहिल्यांदा काय सांगितलं आपल्याला? दीर्घ श्वास. आणि श्वासामध्ये सगळं आहे. कारण का कबीर म्हणतायत, कहीं भी जाओ, मंदिर में पत्थर, तीर्थ में पानी, इसके सिवा कुछ नहीं मिलने वाला. मोको कहा ढूंढे बंदे, मैं तो तेरे पास में, ना मैं मंदिर ना मैं मस्जिद ना मैं काशी कैलाश में, ना मैं तीर्थ व्रत उपवास में, ना मैं श्वासों की श्वास में, ना मैं त्रिगुण भंवर गुफा में, ना मैं सांसों की सांस में, ढूंढे मुझे तो मिल जाओ पल भर की तलाश में, कहे कबीर सुन भाई साधू मैं तो हूँ विश्वास में. पण विश्वास हा शब्द आहे ना, त्याच्यात सुद्धा श्वासच आला.
श्वास.
सब सांसों की सांस में.
म्हणजे हा विश्वास जो आहे तो विश्वास म्हणजे काय? विश्वास. श्वास म्हणजे श्वास जिथं विराम पावतो तिथून विश्वास जन्माला येतो. अशी श्रद्धा तयार होत नाही. खाल्ल्यानंतर पचन होणं पूर्ण त्याला श्रद्धा म्हणले. तसं भक्ती पूर्ण पचली की मग श्रद्धा तयार होते. आणि एकदा श्रद्धा तयार झाली की विकल्प राहत नाही. आणि विकल्प संपला की जे बोलल ते संकल्पच आहे. जो बोलू सो हरिकथा, चलू फिरू सो वही तीरथ, खाऊ पिऊ वही प्रसाद. असा हा सुंदर मार्ग आहे. पुढच्या चक्रांचा आपण पुढच्या रविवारी बघू. पण असा हा.
त्याला काय लागतंय? काय खर्च आहे का? काय आणायचंय का? काय न्यायचंय का? काय धावपळ करायची आहे का? काही नाही. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडे अनंत आळवावा. अनंत असणारा परमात्मा जर आपल्याला आळवायचा असेल तर याच्याशिवाय दुसरा सुंदर मार्ग जगात नाही. हाच सगळ्यात सुंदर मार्ग आहे, काही लागत नाही. कारण का बाकी सगळ्या मार्गाला तुम्हाला तीर्थाला जायचं म्हणलं पाय नीट पाहिजे. बरं जरी गेलो आपण संगमावर आणि गार पाणी असलं तर परत पंचायत. कारण का याला गे कुंभाला गेलो आणि एकामेकांच्या नादाला कोण म्हणलं अकरा बुड्या मारा, कोण म्हणलं एकवीस मारा, मी मारले अकरा, डोकं मुंग्या झाले माया, पळत सुटलो वाळवंटात. म्हणजे इतकं सोपं, बाकी सगळे मार्ग अवघड आहेत, पण सगळ्यात तुका म्हणे आहे सोपे सर्व होणे शहाणा तो धनी घेतो येथे.
घेतो येथे.
असा हा सुंदर सहज आणि अतिशय शांत असा समाधान प्राप्त करून देणारा, आत्म्याचं दर्शन करून देणारा कुठला मार्ग असेल तर तो फक्त आणि फक्त ध्यान आहे. योगीर्भिध्यान गम्यम म्हणून भगवान विष्णूंचं सुद्धा स्तवन करताना योगीर्भिध्यान गम्यम, योग्यांचं ध्यान ते भगवान विष्णू तो प्राप्त करणारा मार्ग, करून देणारा मार्ग म्हणजे हा ध्यानाचा मार्ग आहे. करविली तैसी केली कटकट वाकोडी का नीट.